U P S C करायचंय, I A S व्हायचंय, पण आर्थिक अडचण असल्यामुळे फीज परवडत नाही? आता काळजी नसावी. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य आणि विद्यार्थी केंद्रित संस्था प्रयास तुमच्या पंखांना बळ देण्यासाठी घेऊन येत आहे Prayas scholarship test U P S C दोन हजार पंचवीस सव्वीस. होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांचे UPSC चे स्वप्न पूर्ण करणारा वार्षिक उपक्रम. प्रयासच्या या उपक्रमाची वैशिष्ट्ये म्हणजे निवडक विद्यार्थ्यांना शंभर टक्के पर्यंत फीमध्ये सवलत, दरवर्षी पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांना लाभ, चाचणी परीक्षा व मुलाखतीद्वारे सक्षम विद्यार्थ्यांची निवड. परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपात होईल. परीक्षा दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. नोंदणी आवश्यक. खाली दिलेल्या लिंकवर नोंदणी करून आजच आपला प्रवेश निश्चित करा. Prayas Institute of Excellence, C T S number two seven nine, N C Kelkar Road, Narayan Peth, Pune. संपर्क nine eight nine four double nine eight four two one किंवा double eight three zero three two zero two eight three. Website W W W dot prayaas dot in.